आहे. एका बाजू बघायला तर सोपं आहे, पण हा देहभाव अंतर्मनात इतका घट्ट बसलेला आहे, त्याला काढण्यासाठी दिव्य साधना ही करावीच लागते. आणि सद्गुरूंचा संग हा असायलाच हवा. परत लक्षात ठेवा, एक एक गोष्ट मी सांगतो त्याच्यात मी च लावून बोलतोय. मी लांब बसेन आणि मी फक्त प्रवचन ऐकेन आणि मी करेन, काही फरक पडणार नाही. प्रवचनाने सगळं शुद्धीकरण होत नाही. तिथे चर्चा करावी लागते, सद्गुरूंकडनं प्रत्येक गोष्ट समजून घ्यावी लागते आणि त्या समजून घेतलेल्या ठिकाणी सतत त्या दिव्यत्वाचं चिंतन सतत असावं लागतं. आणि त्यासाठी एका बाजूनी साधना आणि दुसऱ्या बाजूनी म्हणजे एका बाजूने एकांत साधना आणि दुसऱ्या बाजूने लोकांत साधना. सर्वांप्रती वागायचं कसं समजतं ईश्वर, पण हे वळायला खूप अभ्यास केलाच पाहिजे, तो केल्याशिवाय पर्याय नाही. म्हणून महत्त्व कसं द्यायचं जीवन जगताना, एकदा जर आपल्याला ज्ञान हवं असेल तर ज्याला खरोखर आत्मसात करायचं त्याने हे महत्त्व ह्या ज्ञानाला दिल द्यावं लागतं, सद्गुण द्यावं लागतं. आधी त्यांचं त्यांच्याबरोबर, नंतर बाकीची कामं. आपण उलटं करतो, आधी बाकीची कामं करतो आणि मग सोयीसाठी त्याला जाऊया. अशाने परमार्थ सिद्ध होऊ शकत नाही. घासलं पाहिजे, मुळाकडनं निघालं पाहिजे, लक्षात ठेवा. हे का पुन्हा पुन्हा सांगतो, कारण आपण सहज मिळतंय त्याची किंमत आपल्याला मिळत कळत नाही. कळलं ना? सहज देव असं तची असे असं जे म्हणतो ना, तसं हे ज्ञान सहजपणे जेव्हा मिळतं ना त्यावेळेला बऱ्याच लोकांना त्याची किंमतच कळत नाही. आणि किंमत न कळल्यामुळे आपल्याला हे करण्यासाठी किती परिश्रम केले पाहिजे. जेव्हा खरा साधक हे परिश्रम करतो तेव्हा त्याला कळतं देहभाव केवढा चिवट आहे. सगळं करता करता हा परत देहभाव उफाळून वर येतच असतो, की सहज असतो, तो सहज काढण्यासाठीच प्रयत्न करावे लागतात. आणि म्हणून भाव म्हणजे हा जो देहभाव सहज आहे त्या ठिकाणी देवभाव सहज झाला पाहिजे. आणि हे जेव्हा होईल त्यावेळेला खऱ्या अर्थाने परिवर्तन होतं, तिथे शांती सुख समाधान प्राप्त होतं. आणि म्हणून हे सगळं जे अनुभव आहे ते संस्कार एकच करायचे आपल्यावर आहे, ते चैतन्य स्वरूप आहे, जाणतं ते चैतन्य स्वरूप आहे, दिसतं ते चैतन्य स्वरूप आहे आणि सर्व चैतन्य स्वरूपच आहे. म्हणून सर्वांचं अधिकाधिक भलं होत आहे, सर्वत्र शांती सुख समाधान बहरत आहे. इथे हा सद्भाव आणि सद्भावना सतत असेल तर हे हळूहळू परिवर्तन होतं, होणार नाही असंही नाही, पण त्यासाठी परिश्रम आणि प्रयत्न, दुर्दम्य इच्छा ही त्या साधकाकडे असायला हवी की हे मिळायलाच हवं. आणि जेव्हा होईल त्यावेळेला खरं परिवर्तन हो होतं आणि असं परिवर्तन सर्वांकडे हो अशी सद्गुरूचरणी.